नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव, म्हणजे दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. बाजार समिती निलंगा या ठिकाणी आवक सहाशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर अडतीसशे रुपये क्विंटल, सरसंद्राई चार हजार शंभर रुपये क्विंटल. मित्रांनो, या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती. बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी आवक एक हजार चौवेचाळीस क्विंटल, कमीत कमी अडतीसशे रुपये क्विंटल, सरसंद्राई चार हजार चाळीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे बासष्ट रुपये क्विंटल. तर मित्रांनो, बाजार समिती लातूर मुरड या ठिकाणी आज आवक दोनशे सत्तर क्विंटल, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सरसंद्राई चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे एक्कावन्न रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती. बाजार समिती लातूर या ठिकाणी आज आवक पंचवीस हजार सहाशे त्रेचाळीस क्विंटल. मित्रांनो, या ठिकाणी कमीत कमी दर चार हजार एकशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल, सरसंद्रा चार हजार दोनशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे सत्तर रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. लातूर जिल्ह्यातील.